गणेशोत्सवादरम्यान कोकणातील गावात आता फुगड्यांची जागा सोशल मीडियावरील ट्रेंडने घेतल्याचं चित्र आहे. पूर्वी रात्रभर चालणाऱ्या पारंपरिक कार्यक्रमांऐवजी आजच्या तरुण पिढीनं गणपतीसमोर व्हायरल गाण्यांवरती रील्स बनवण्याला प्राधान्य दिलं. त्यामुळे कोकणातील पारंपरिक संस्कृती हरवते का असा प्रश्न निर्माण होतो आहे. पाहूयात. आजच्या डिजिटल युगात प्रत्येक हातात मोबाईल आणि इंटरनेटच्या सहज उपलब्धतेमुळे जीवनशैलीत मोठे बदल झाले आहेत. याच बदलाचा प्रत्यय यंदाच्या गणेशोत्सवात कोकणातही आला. गणपतीसमोर भजन, आरती, महिलांच्या फुगड्या आणि ओव्या हा कोकणी गणेशोत्सवाचा अविभाज्य भाग आहे. मात्र यावर्षी अनेक ठिकाणी तरुणाई डीजेच्या तालावरती आणि सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या गाण्यांवरती नाचताना आणि रील्स बनवताना दिसली. एका व्हायरल गाण्यावरती रील्स बनवण्याचा ट्रेंड सुरू झाल्यावर अनेक गावांमध्ये तरुणांनी त्यावरती थिरकायला सुरुवात केली. यामुळे पारंपरिक कोकणी मनोरंजन आणि संस्कृती कुठेतरी मागे पडत असल्याचं दिसतंय. पूर्वीच्या काळी रात्रभर महिलांच्या फुगड्या, ओव्या आणि पारंपरिक खेळांनी गावात एक वेगळंच चैतन्य निर्माण व्हायचं. घरातील सर्व लोक एकत्र येऊन या कार्यक्रमांचा आनंद घेत असत. यामुळे आपापसातील संबंध अधिक दृढ होत होते. आज मात्र सोशल मीडियाच्या प्रभावामुळं एकत्र बसून गोष्टी करण्यापेक्षा प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त आहे. या नवीन ट्रेंडमुळे गावातील गावपण आणि जुनी प्रथा हरवत चालली आहे असं काहीसं चित्र पाहायला मिळालं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.